डोंबिवली काँग्रेस पक्षातील तीन माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षातील आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत काँग्रेसचे माजी प्रदेश सचिव संतोष केने यांनी काँग्रेस नेते माजी आमदार संजय दत्त यांच्यावर डायनॉसॉर असल्याची टीका करत त्यांच्यामुळेच नगरसेवक बाहेर गेल्याचा आरोप केला आहे केने यांच्या आरोपानंतर आता काँग्रेसमध्ये इतर पदाधिकारी व कार्यकर्ते संतप्त झाले असून त्यांनी देखील संतोष केने यांच्यावर टीका केली आहे यावेळी महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी जिल्हा कार्याध्यक्षा राजाभाऊ पातकर ब्लॉक अध्यक्ष विमल ठक्कर प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी युवक जिल्हाध्यक्ष जगजित सिंग शिक्षण मंडळ माजी उपसभापती अमित म्हात्रे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते केनेनच्या विधानावर काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी भाजपावर हल्लाबोल करत भाजपाकडे लोकांमध्ये जाण्याची ताकद नाही म्हणून ते ओट चोरीचा प्लॅन आखतात आमचा महापौर बसेल आमचा मुख्यमंत्री होईल अशा घोषणा करून जनतेला फसवलं जातं हा केवळ निवडणुकीपूर्वीचा राजकीय खेळ असल्याचे सांगितले हे बघा संतोष केने तुम्हाला सांगतो मी पक्षाने ज्या म्हणजे त्याला आमदारकी दिली त्यांच्या मुलाला नगरसोकचं तिकीट दिलं तो स्वतः एकदा नगरसोक होता त्यावेळेला त्या माणसाने काय दिवे लावले नंबर एक नंबर टू ज्या माणसावर ते आरोप केले तुम्ही सगळे पत्रकार सुज्ञानात आणि आता सोशल मीडियाचा जमाना आहे तुम्ही माननीय आमदार संजय दत्त साहेब यांचा ट्विटर हँडल फक्त एकदा चेक करा आणि त्या ट्विटर हँडल गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल की हिमाचलपासून आता म्हणजे सात ते आठ राज्यात त्या माणसाने आता काम करतात आता ते पंजाबची जबाबदारी त्यांचे दोन राज्य आहेत एक मध्य प्रदेश आहे आणि एक पंजाब आहे त्या ट्विटर अंडर तुम्हाला कळेल की ही व्यक्ती आज पक्ष संघटनेसाठी किमान महिन्यातनं पंचवीस ते वीस दिवस घराबाहेर राहते आणि जर तुम्ही आता ज्या ज्या राज्यात मी तुम्हाला सांगतो बघा पहिला हिमाचल आहे तामिळनाडू आहे कर्नाटक आहे गुजरात आहे पंजाब आहे मध्य प्रदेश आहे नागालँड आहे इथल्या प्रत्येक प्रदेशाध्यक्षाला एकदा तुम्ही फोन करून तर भेटता अवेलेबल असं सांगायचे गुगलवर नंबर असतात फोन करून विचारा की या माणसाची कार्यप्रणाली कशी आहे कसं काम करतो कामाच्या जोरावर तो माणूस दिल्लीमध्ये बसला आहे कुणाच्या टीकाच्या दौऱ्या दिल्लीत बसलेला नाहीये आणि ज्यावेळेला आपण एखादी टीका करत असतो ना तेव्हा आपली पात्रता काही आपण ठरवलं पाहिजे दुसऱ्याकडे बोट आपण सोपं आहे पण चार बोट आपल्याकडे असतात याचं आपण भान ठेवलं पाहिजे आणि त्यांनी जी टीका केली त्याचं पहिली गोष्ट आम्ही काँग्रेस पक्षाद्वारे त्याला दखल घेत पण नाही पण शेवटी कसं असतो की एक नेते आहे आमच्या इथले काँग्रेसचे त्यांच्या दिल्लीमध्ये बऱ्यापैकी म्हणजे चांगली पकड आहे आणि आज जी काही काँग्रेस आहे ती त्यांच्या जीवावरती इथं उभी आहे आमचे जे तीन नगरसेवक गेले आहेत ते गेले दोन वर्षापासून जात आहेत आज जातो उद्या जातो परवा जातो शेवटी कालचा मूर्त रवींद्र चव्हाण यांनी लावला रवींद्र चव्हाण यांना मूर्त लावण्याचा अशासाठी त्यांना प्रयत्न करावा लागला जर त्यांच्या जिथे ते राहतात तिथूनच लोक जर प्रवेश करणार नाही तर महाराष्ट्र भरातून कुठून येत येतील याचा केविळवाना प्रयत्न करण्यासाठी सुरू करण्यासाठी त्यांनी आमच्या नगरसेवकांपासून सुरुवात केली आणि जे नगरसेवक गेले त्यांना आमच्या पक्षाने काय नाही दिलं त्यांच्या वडिलांना दिलं त्यांच्या बायकांना दिलं सगळ्यात नगरसेवक होते त्यांच्या घरातले पंडित बोईल घ्या जितेंद्र बोईल घ्या किंवा नंदू मात्र घ्या ते स्वतः चार आमचे नगरसेवक आहेत ठीक आहे त्यांना असं वाटत असेल ते पॅनल झालंय की आता आपण येत नाही आणि यांच्याकडे वोट चोरीचा सो सिस्टम आहे ते आपण निवडून येऊ शकतो म्हणून हे गेले आणि संतोष केने वीस लाखाचा आरोप करतात कधी त्यांनी दिले कोणाला दिले कुठे दिले त्यांना सुद्धा कॉप ऑप्शन दिला त्यांना सुद्धा तिकीट दिली पक्षाने आता पक्षाने तुम्हाला डावळलं कशासाठी याच्यासाठी त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे तुम्ही एखाद्यावर टीका करून स्वतःला मोठे होण्याचा जो प्रयत्न करताय ते पूर्णपणे बिनबुडाचे आरोप आहेत आणि कोणाला प्रयत्न करताय सुरेला दिवा दाखवताय तुम्ही संजय दर्जींसारख्या नेत्यांना ज्यांनी घर दर सोडून पक्षासाठी पूर्णपणे समर्पित माणूस आहे टीका कोणी करावी जो पक्षासाठी काम करत असेल अशा माणसांनी टीका करू नये ज्याच्या जा, जा, जा पक्षाला योगदानच नाही फक्त स्वतःच्या संस्था मोठी डेल्टा वन डेल्टा टू दोन मुलं घेऊन फिरणारा माणूस तो आम्हाला शिकवेल कोण निष्ठावाने आणि कोण काम करत नाही